एक मांजरचा गेम.
माझा बघ पळशी त्याच्यात भूत बांगला बंगला येते.
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, सगळ्यांचे जेवण झाले का सांगा कमेंट बॉक्समध्ये येऊन.
बिग टू सिंगल एक फ्री फायर.
चला लवकर लवकर आपल्या दुपारच्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
कुठे तुला दुखते का बघ जरा.
लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
दुखते का?
ए, का कुठं लावून या.
4, 5, 6 दिवस झालेले आहेत आपण लाईव्ह घेतला नाही, तर म्हणलं चला आपण लाईव्ह घेऊया. गावाला पण लाईव्ह घेतला पण बोलणं झालं नाही आपलं.
मी दिले पैसे घातलेले. बाबा.
बरेच युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला आले होते.
उशी भेटते मला. तुला पाहिजे उशी?
हा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
मग तुला
लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक कमेंट बॉक्समध्ये या.
जर
बोल, तुझ्या फोनमध्ये चार्जिंग नसला फ्री फायर खेळायला.
फोनमध्ये पाहिजे ना कसं भराभर चार्जिंग.
किती टक्के तुझ्या फोनमध्ये?
स्वागत आहे सगळ्यांचं युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर. चला म्हणलं बघू आज आपल्या लाईव्हला येते का युट्यूब फॅमिली. बरेच दिवस झाला आपण लाईव्ह घेतला नाही.
तू किती फ्री फायर खेळती?
लाईव्ह घेतला होता पण टाइम नव्हता जास्त
हा.
तर नव्हतं तो
लाईव्हला घ्यायला. चला लवकर लवकर.
तुझ्या MP40 body shot, एकच बॉडी, एक टक्का बॉडी शॉट नाही लागला इथं. नुसतं वन टॅपच लागत तुझं.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
हट, काय हट, पुढे फेल करो.
सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. ए ए शांत बस. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला. आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या.
दादा कसं
स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे अर्चना. अर्चना चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
CS B I
चला लवकर लवकर या सर्वांनी.
CS CS B I
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं Archana चॅनलमध्ये.
CS B I CS
युट्यूब फॅमिली या लवकर लवकर. बघू म्हणलं आपल्या लाईव्हला युट्यूब फॅमिली येते का, त्यासाठी लाईव्ह चालू केलाय.
B I CS
तर या लवकर सर्वांनी लाईव्हला आपल्या.
B I CS B I CS B I
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं Archana चॅनलमध्ये.
CS B I
या आपल्या लाईव्हला सर्वांनी लाईक कमेंट करा.
C C S
नवीन असताना तर चॅनलला
बरोबर
B I
subscribe करा.
बरोबर.
CS B
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
B
लाईव्हला या.
मगलला घरी पाठव.
C B I C S B I.
मगलला घरी पाठव, मला बरोबर करायला.
ए ए ए गोल्या, जा घरी पण. हाय दादा, हाय दादा, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा. सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. मला मराठीमध्ये कमेंट केलं तर तुम्हाला रिप्लाय मिळेल. मराठीमध्ये कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. अर्चना चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक केलं नसेल तर लाईक डन करा सगळ्यांनी लवकर लवकर.
आता
मराठीत कमेंट करा, मराठीत.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
होय.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
किती झालं?
Thank you, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल thank you.
तुझं उचललं?
हा.
जेवण झालं का सगळ्यांचं? यूट्यूब फैमिली, हिंदी में बोलिए भाई साहब.
तुझे किती होते? मला 5000च्या आसपास.
आपका मेरे लाइव में स्वागत है. आप मेरा लाइव कहाँ से देख रहे हो, कमेंट करके जरूर बताना.
11.
4 नंबर लाईक केल्याबद्दल thank you. स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे अर्चना.
तुला देऊ ह्यो सेट एक मी.
अर्चना या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील.
मी बी घेऊ
देते ना तुला सेट एक मी देतो.
मी अनलिमिटेड कधी नाही कधी माझ्याकडे एकदम लय येते माणसं.
स्वागत आहे, लाईव्हला लाईक करा.
आणि आज असतं पहिले नाही का?
आपको इतनी अच्छी हिंदी कैसे आती है? मेरे बाजू में अड़ोस पड़ोस में सब हिंदी लोग रहते हैं, इसके लिए मेरे को हिंदी आती है भाई साहब. आपका मेरे लाइव में स्वागत है. लाइक नहीं किया हो तो लाइक डन कर दो और मेरे चैनल को सब्सक्राइब करके रख दो, जैसे कि मैं लाइव में आ जाऊंगी तो आपको नोटिफिकेशन आ जाएगा. वहिनी, तुमचं नाव काय आहे? तुम्ही कुठून? दादा, माझं नाव आहे अर्चना आणि तुम्ही मला ताई म्हटलं तरी चालेल. कम से कम हमारी तारीफ तो करो.
मी
ओ, देखा है पहली बार, प्यार हुआ है एक
त्याला पण बोलायचं.
हे होते आमचा पसंतीचा आहे.
बार, प्यार एक बार करो.
सगळं पहिले मीच खेळतो.
हट.
आता तिच्या हात हे तर टॉम अँड जेरी आहे ना.
आपने हिंदी पढ़ाई की है क्या? हाँ, हमने हिंदी पढ़ाई की है ना. एक बुक था हम लोग को भी हिंदी वाला, उसके लिए मेरे को हिंदी आती है और मैं हिंदी में बात भी
काय टॉम जेम काय
हे वाला रे.
करती हूँ.
त्याचं नाव काय होतं रे?
लेकिन कि अभी मेरा मराठी लाइव चालू है, इसके लिए मैं ज़्यादा हिंदी में बात नहीं करती हूँ.
टॉम अँड जेरी अनलिमिटेड मध्ये कुठलं कुठं असतं एक हजार डायरेक्ट असते आहे.
इसके लिए सबको मेरे को हिंदी या तो मराठी में कमेंट कर सकते हो आप. जिसने इतने एक
ते दादा हे नको घेऊ. आपल्या ते लागावं लागेल.
ना. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलमध्ये नवीन असताना तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील. भाई और बहनों, आप सभी का मेरे लाइव में स्वागत है और जिसने मेरे लाइव को लाइक कर दिया उनको thank you.
खूप रास्ते नाही, खूप रास्ते नाही, आताच नाही.
ठीक है, फिर जा रहे हैं क्योंकि हमें मराठी नहीं आती. ऐसी कोई बात नहीं है, आप मेरे को हिंदी में कमेंट कर सकते हो, ऐसी कोई बात नहीं है.
मला ते सगळं आवडतं.
मैं आपको आपकी कमेंट बता के बोल सकती हूँ.
त्याला सबन झाला का रे दाद्या?
चलो जल्दी जल्दी आ जाओ मेरे लाइव में.
मला
आप सभी का मेरे लाइव में स्वागत है और जिसने मेरे लाइव को बहुत जल्दी से एंट्री की है, उन सभी का मेरे लाइव में स्वागत है. आ जाओ सब जन मेरे लाइव में.
आता एकदम
लाइव कहाँ से देख रहे हो, कमेंट करके जरूर बताना. मेरे लाइव में नए हो तो चैनल को
हो ना.
आवाज सुरू.
सबस्क्राईब करके रख दो. चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. या लवकर लवकर सर्वांनी. लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलमध्ये नवीन असताना तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील.
ते बटन तुटलंय का?
जेवण झालं का सगळ्यांचं?
तुटलं बटन.
भाई और बहनों, खाना पीना हो गया है कि आप सभी का?
अरे चला आता घेऊन येतो.
नाही, जमाना नको.
लेकिन आपके लाइव में सब मराठी है तो उनको समझ नहीं आएगा. ऐसी कोई बात नहीं, मैं उनसे भी मराठी में बात करती हूँ. उनको समझ में आ जाएगा क्योंकि मेरे को मराठी में भी बहुत कमेंट आती है, तो उनको मैं मराठी में बात करती हूँ.
परत
स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला आपला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला यायचे नक्कीच प्रयत्न करा. वाट बघते मी तुमची सगळ्यांची माझ्या लाईव्हमध्ये. खूप दिवस झालं गावाला होते मी, 5-6 दिवस झालं, तर आपल्याला बरोबर लाईव्ह घ्यायला भेटला नाही. म्हटलं चला बघू आपण लाईव्हला येऊन. चला लाईक करा. आप कहाँ से है महाराष्ट्र में? मैं महाराष्ट्र में थाने से हूँ. सब लोग मेरा लाइव कहाँ से देख रहे हो, कमेंट करके जरूर बताना.
नाही घेतो का अनलिमिटेड करू.
और मेरे चैनल में नए हो तो मेरे चैनल को सब जन सबस्क्राईब करके रख दो.
मग तुला माणसं घेऊन
मला बी येतो का करून?
स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये.
त्यासाठी काय करावं लागेल?
लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
त्यासाठी मला काय करावं लागेल?
करणार का म्हणजे
नाही.
गेम दिले.
हा का?
हा कॉन्टॅक्ट करून बाजूला घ्यायचं.
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच माझ्या चॅनलमध्ये.
मग तुला अनलिमिटेड भेटतील सगळं फ्री.
या लवकर लाईव्हला.
तुला नाही काय मला माहिती का, एकदम भारी भारी सगळं मांजर खाली टोटलच्या टोटल मांजर रस्त्याचेच नाही, सगळं टोटल मांजर.
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. मला खूप छान वाटेल की माझी युट्यूब फॅमिली माझा लाईव्ह कुठून तरी बघताय. आणि कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा.
तुला माहिती किती आहे?
दादू, दादू,
1 मिलियन. हे माझा चार वाज 4 वाजायले.
आवाज चाललाय का?
1 मिलियन.
स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा.
हो, बाजार चालू.
मला तुमचा फोन.